ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अखेर आता प्रियाने अर्जुन आणि सायलीच्या ज्यूसमध्ये दारू मिसळून खोट्या लग्नाचे सर्व पुरावे मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून घेतलेले असतात. परंतु त्याचवेळी आता देवी आईचा खूप मोठा चमत्कार होणार असतो आणि अखेर आता प्रियाने जे काही अर्जुन सायलीच्या विरोधात पुरावे गोळा केलेले असतात ते कायमचे तिच्या हातून निसटून जाणार असतात. आणि त्याचबरोबर आता सायली आणि अर्जुनमध्ये माथेरानमध्येच खूप मोठं जोरदार भांडणसुद्धा होणार असतं. तर रुचलेल्या सायलीला तिथे अर्जुन कसं मनवणार आणि त्यानंतर प्रियाच्या हातून अर्जुन सायलीच्या खोट्या लग्नाचे म्हणजेच कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या विषयीचे मिळालेले पुरावे प्रियाच्या हातून कसून निसटून जाणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, आपण पाहिलं होतं की ज्यावेळी अर्जुन आणि सायली माथेरानमध्ये फिरायला गेलेले असतात त्याचवेळी सायलीचा मूड ठीक नसल्यामुळे अर्जुन आणि सायली दोघेही बाहेर जेवायला गेलेले असतात. आणि जेव्हा जो टेबल त्यांनी बुक केलेला असतो त्याच्या टेबल खाली प्रियाने मोबाईल चिटकवून ठेवलेला असतो आणि सायली अर्जुनमध्ये घडणारं सर्व बोलणं ती रेकॉर्ड करून घेत असते आणि ही गोष्ट सायली आणि अर्जुनला माहितीच नसते. तर प्रियाने त्यांच्या ज्यूसमध्ये दारूसुद्धा मिक्स केलेली असते की ज्यामुळे दारू पोटात जाईल आणि नशेमध्ये अर्जुन आणि सायली त्यांच्या लग्नाचं सत्य, त्यांच्या नात्याचं जे लपवलेलं सत्य असतं ते स्वतःच्या तोंडूनच उघडते. परंतु त्याचवेळी खूप मोठा चमत्कार होत सायलीच्या हातून पाण्याचा ग्लास सांडलेला असतो आणि प्रियाने जे बोलणं रेकॉर्ड करून घेतलेलं असतं ते सर्व काही बोलणं, ते सर्व काही पुरावे प्रियाच्या हातून निसटून गेलेले असतात. तर तिकडे आता रूममध्ये गेल्यानंतर अर्जुन आणि सायली दोघेही नशेमध्ये असतात आणि दोघेही भांडण करायला लागलेले असतात. तर अर्जुन सायलीला म्हणत असतो की तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये कायम असेच माझे फ्रेंड बनून राहा आणि पूर्ण आजीला काय त्या प्रियाचं वेड लागला आहे देवच जाणे. आता जगात काही मुलींची कमी आहे का? सतत पूर्ण आजीला त्या तन्वीसोबतच माझं लग्न लावून द्यायचं आहे, माझी मैत्रीणसुद्धा तीच आहे आणि तिच्यासोबतच लग्न लावून द्यायचं, परंतु मला ती प्रिया अजिबातच आवडत नाही. परंतु मिसेस सायली, तुम्ही माझ्या लाईफमध्ये आलात आणि अख्खं माझं लाईफ बदलूनच टाकलं. माझा प्रेम, लग्न या गोष्टींवरती कसलाही विश्वास नव्हता, परंतु प्रेम म्हणजे काय, लग्न म्हणजे काय या दोन्ही भावना तुम्ही मला समजावून दिल्यात, त्यासाठी खरंच thank you. तेव्हा सायलीसुद्धा अर्जुनला म्हणत असते की हो सर, आणि तुम्ही जर माझ्या मधुभावना लवकरात लवकर सोडवलं ना तर तुम्हाला जे हवं आहे ते सुद्धा मी तुम्हाला द्यायला तयार आहे. तर त्यानंतर आता बेडवर कोण झोपणार यासाठी अर्जुन आणि सायलीमध्ये वाद व्हायला लागलेले असतात. तर अर्जुन म्हणत असतो की आपण दोघं अगदी ज्याप्रमाणे घरी राहतो त्याचप्रमाणे इथे सुद्धा राहूयात, परंतु दोघेही नशेमध्ये असतात आणि सायली मात्र ऐकायला तयारच नसते आणि प्रिया हे सर्व काही ऐकत असते. जर दोघेही आता घरी असेच राहत असतील तर ती मूर्ख अस्मिता कुठे लक्ष असतं तिचं काय माहिती असं म्हणून स्वतःला चिडचिड करायला लागलेली असते. आणि मूर्ख अस्मिताला एवढं सुद्धा यांच्या बाबतीत छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा माहीत नाही का? प्रत्येक वेळीच मीच प्लॅनिंग करायचं आणि मीच यांच्या विरोधात पुरावे शोधायचे असं म्हणून त्यानंतर प्रिया तिच्या रूममध्ये गेलेली असते. तर दुसऱ्या दिवशी प्रियाने एका वेटरला पैसे दिलेले असतात आणि एक पार्टी ठेवलेली असते आणि त्या पार्टीमध्ये अर्जुन आणि सायली या दोघांनाही इन्व्हाइट केलेलं असतं आणि तिथे जादूचा खेळसुद्धा होणार असतो. परंतु सायलीचा मात्र अजूनही त्या सरदारजींवरती विश्वास बसायला तयारच नसतो, कारण तिथे प्रियाचा आवाज सायलीच्या कानी पडलेला असतो. तर सायली विचार करत असते, ही नक्की प्रिया आमच्या पाठलाग करत इथेपर्यंत आली तर नसेल ना? ती प्रिया आहे, ती काहीही करू शकते. मला असं वाटतं की आप आपणच आता इथे सावध राहायला हवं आहे. तर ज्या पार्टीमध्ये अर्जुन आणि सायलीला प्रियाने इन्व्हाइट केलेलं असतं त्याच पार्टीमध्ये अर्जुन सायलीची वाट पाहत असतो आणि त्याचवेळी अचानक सायली अर्जुनच्या नजरेस पडते आणि अर्जुन मात्र प्रेमाने घायाळ होतो आणि सायलीकडे पाहतच राहतो. सायली खूपच सुंदर दिसायला लागलेली असते आणि त्याचवेळी अर्जुन सायलीचा हात हातात घेतो, परंतु सायलीला अजिबात ते आवडलेलं नसतं आणि सायली म्हणत असते, सर हे काय चाललं आहे तुमचं? तेव्हा अर्जुन म्हणत असतो, तुम्हाला माहिती आहे ना किती वेळा सांगायचं आहे की हे रिसॉर्ट बाबाच्या मित्राचं आहे आणि इथे पार्टी ठेवली आहे, नक्कीच आपल्यावरती कोणी ना कोणी नजर ठेवून आहे आणि असंही तुम्ही म्हणता की इथे तुम्ही तन्वीचा आवाज ऐकला आहे. जर तन्वीने आपल्याला पाहिलं किंवा जर आपले फोटो वगैरे काढून जर तिने घरच्यांना पाठवले तर आपण त्यांना काय उत्तर द्यायचं आहे? त्यामुळे मी सांगतोय अगदी त्याचप्रमाणे राहा. तेव्हा आता सायली चिडचिड करत असते, परंतु तिला नाईलाजाने अर्जुनसोबत प्रेमाने वागावं बोलावं लागायला. तर इकडे आता पार्टीमध्ये आल्यानंतर अर्जुन सायलीला म्हणत असतो, मिसेस सायली माझ्यावरती विश्वास ठेवा, झालं एक वर्षच आपल्याकडे आहे ना, म्हणजे त्यातील कित्येक महिने तरी संपले आहे, आता थोडेच दिवस राहिले आहेत आपलं कॉन्ट्रॅक्ट संपायला, आता असा कितीसा काळ उरला आहे. तेव्हा आता सायलीला खूप राग आलेला असतो अर्जुनचा, त्याने कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा विषय काढलेला असतो आणि लगेचच सायली आता अर्जुनला खूप काही सुनवायला लागते. परंतु सायली आणि अर्जुन किती मोठा महामूर्खपणा करत आहेत हे त्यांना माहितीच नसतं, कारण प्रिया वेश बदलून त्यांचा पाठलागही करतच असते आणि कायम प्रियाने मोबाईलची रेकॉर्डिंग ऑनच ठेवलेली असते की जेणेकरून जिथे जिथे सायली अर्जुन जातील तिथे तिला फक्त पुरावे आणि पुरावेच मिळवायचे असतात. तर इकडे सायली अर्जुनवरती चिडत म्हणायला लागते की बस करा अर्जुन सर, अजून कित्येक वेळा आणि किती दिवस तुम्ही असा कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा विषय काढून मला सतत सुनावणार आहात. तेव्हा आता अर्जुन म्हणत असतो, जे खरं आहे तेच बोलतोय ना मी, झाले थोडे दिवस राहिले आहेत आपल्या कॉन्ट्रॅक्टला, त्यानंतर तुम्ही वेगळ्या रस्त्याने आणि मी वेगळ्या रस्त्याने. तेव्हा सायली म्हणत असते की अर्जुन सर तुम्ही तुमचं कर्तव्य विसरताय, यामध्ये तुम्ही फक्त कॉन्ट्रॅक्ट मॅरेज एवढाच विषय बघत आहात, परंतु मधुभाऊंना सुद्धा तुम्हाला सोडवायचं आहे आणि सतत कॉन्ट्रॅक्ट मॅरेज कॉन्ट्रॅक्ट मॅरेज का करत असतात? आता तर आपण बाहेर फिरायला आलो आहोत ना, मग सतत हा विषय का काढायचा असतो तुम्हाला? आणि तुमच्या एवढंही लक्षात येत नाही आहे का की मी ते प्रियाचा आवाज ऐकला होता, आता ती वेश बदलून आली आहे म्हटल्यानंतर ती कुठेही आणि कोणत्याही वेशात असू शकते सर, एवढी साधी गोष्ट तुमच्या लक्षात का येत नाही? का सतत तुम्ही हा विषय काढून मला फक्त डिवचत असता? तेव्हा अर्जुन म्हणत असतो, जे खरं आहे तेच बोलतो आहे मिसेस सायली आणि हजार वेळा बोलणार. तर अर्जुनला त्यानंतर अचानकपणे लक्षात येतं की मागच्या वेळी अर्जुनने असंच सायलीसोबत भांडण केलं होतं आणि सायली त्यानंतर कुसुमताईच्या घरी निघून गेली होती आणि कित्येक दिवस सायलीचा ला समजवण्यात अर्जुनचा वेळ वाया गेला होता. तेव्हा अर्जुन म्हणतो की ठीक आहे मिसेस सायली, परत हा विषय मी तुमच्यासमोर अजिबात काढणार नाही, एवढाच काय कधीच नाही काढणार, आता तरी खुश आहात ना, चला. तेव्हा आता सायली चिडलेलीच असते. सायलीला अचानकपणे काय होतंय ते अर्जुनला समजतच नसतं. तर सायली म्हणत असते की सतत कॉन्ट्रॅक्ट मॅरेज हा विषय काढून माझ्याकडे किती थोडे दिवस शिल्लक राहिले आहेत हे मला दाखवून द्यायची काही गरज नाही आहे अर्जुन सर, तुम्हाला सुद्धा हे लक्षात यायला हवं आहे. असं म्हणत अर्जुन आजच्या हातातील जे इन्व्हिटेशन पार्टीचं मिळालेलं असतं ते सायली आता टराटर फाडून टाकते आणि ते डायरेक्ट अर्जुनच्या तोंडावर फेकते आणि रागाने तिथून निघून जाते. तर सा सायली आणि अर्जुनमध्ये झालेला जो काही वाद असतो तो अर्जुनच्या जिव्हारी लागलेला असतो, परंतु प्रियासाठी ही खूप मोठी संधी असते, कारण मागच्याच बाकावरती बसून प्रियाने त्यांचं बोलणं रेकॉर्ड करून घेतलेलं असतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आता सनसेट पॉइंट बघण्यासाठी अर्जुन आणि सायली गेलेले असतात, परंतु सायली अर्जुनला बोलायला तयारच नसते, म्हणून अर्जुन मुद्दाम आता बायको बायको करत सायलीच्या मागे मागेच करायला लागलेला असतो आणि सायली सतत अर्जुनला म्हणत असते की तुम्ही माझ्यापासून लांबच राहा. आणि सायली अर्जुनमध्ये झालेले हे वाद प्रिया आता त्यांच्या मागे वेश बदलून ते सर्व काही व्हिडिओज रेकॉर्डच करत बसलेली असते. प्रियाला खूपच आनंद झालेला असतो. अर्जुन आणि सायलीमध्ये जे काही वाद होत आहेत त्यामुळे प्रियाला आयतेच पुरावे भेटत असतात आणि त्यासाठी प्रिया अर्जुनचा पाठलाग करत तिथपर्यंत पोहोचलेली असते. परंतु देवी आईच्या कृपेने इथेच आता खूप मोठा चमत्कार घडणार असतो, कारण ज्यावेळी सनसेट पॉइंट बघायला अर्जुन आणि सायली गेलेले असतात त्याचवेळी अर्जुन सायलीसोबत फोटोसुद्धा काढायला लागलेला असतो, परंतु सायलीला अर्जुनसोबत अजिबात थांबायचं नसतं. परंतु अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली माझ्यासाठी नाही परंतु घरच्यांना फोटोज दाखवण्यासाठी तरी सोबत या आणि हसा जरा. त्यानंतर अर्जुन आणि सायली दोघेही फोटोज काढतात. अचानक सनसेट पॉइंट बघत असताना अर्जुन खोलदरीमध्ये आता बायको बायको म्हणून मुद्दाम ओरडायला लागलेला असतो आणि त्याचा आवाज सायलीला ऐकवायला लागलेला असतो. तेव्हा सायली म्हणत असते, सर हे तुमचे नाटकं जी चालली आहेत ना ती बंद करा आधी. प्रिया त्यांच्या पाठीमागेच बाकावरती बसलेली असते आणि अर्जुन सायलीला ही गोष्ट माहितीच नसते. त्याचवेळी अचानकपणे अर्जुन तिथून निघून गेलेला असतो आणि सायली मात्र खूपच घाबरलेली असते आणि अर्जुन सर कुठे आहात तुम्ही, मला असं एकटीला सोडून कुठे गेला आहात असं वि जोरजोरात अर्जुनला हाका मारत सायली इकडे तिकडे अर्जुनला शोधायला लागलेली असते. तर सनसेट पॉईंटच्या शेजारीच तिथे आता प्रिया तिला तिच्या मोबाईलमध्ये मिळालेले जे काही पुरावे असतात ते सर्व काही पुरावे बघून खूप खुश होत असते आणि आता मला अर्जुन आणि सायलीच्या बाबतीत खूप चांगले पुरावे भेटले आहेत असं म्हणून खुश होणारी प्रिया अचानकपणे तिचा तोल जातो आणि तिचा मोबाईल जे पुरावे अर्जुन आणि सायलीच्या विरोधात मिळालेले असतात ते पुरावे आता नष्ट होणार असतात, कारण प्रियाचा तोल गेल्यामुळे मोबाईल डायरेक्ट दरीत पडलेला असतो आणि प्रिया आता खूपच टेन्शनमध्ये आलेली असते आणि प्रिया स्वतःलाच दोष बनाय देत म्हणायला लागते की एवढी मोठी संधी चालून आली होती आणि एवढे मोठे पुरावे माझ्या हाती लागले होते, परंतु आता तोंडाच्या बाता तर मी त्या सुभेदारांच्या समोर जाऊन मारू शकत नाही, कारण अर्जुन एक वकील आहे आणि अर्जुनला सतत कोणतीही गोष्ट जर सिद्ध करून दाखवायची असेल तर पुराव्यांची गरज असते. हे काय होऊन बसलं असं म्हणून आता प्रिया डोक्यालाच हात लावते. तर तिकडे अर्जुन आता सायलीसाठी घोडा आणलेला असतो आणि सायलीला तो पाठीमागून हाक मारतो. तेव्हा सायली म्हणते की सर असं मला एकटीला सोडून कुठे गेला होतात? तेव्हा अर्जुन म्हणतो याला आणायला. आणि अर्जुन खाली बसतो आणि म्हणायला लागतो की चला मिसेस सायली तुम्ही आता घोड्यावरती बसा. तेव्हा सायली घाबरत असते, परंतु अर्जुन जबरदस्तीने सायलीला घोड्यावरती बसवतो आणि आपण आता पूर्ण माथेरान असंच घोड्यावरती फिरून येऊया म्हणून सायलीला घेऊन गेलेला असतो आणि त्याचसोबत सायलीसोबत घोड्यावर बसून सुद्धा फोटो काढतो, जेणेकरून घरातील लोकांना ते दाखवता येतील आणि पाठवता सुद्धा येतील आणि घरच्या लोकांना हे दाखवता येईल की अर्जुन आणि सायली हनीमूनला जाऊन सुद्धा किती खुश आहेत. तर खूप मोठ्या चमत्काराने आता प्रियाच्या हाती अर्जुन सायलीच्या विरोधात तर खूप मोठे पुरावे तर लागलेले असतात, परंतु देवाच्या कृपेने आता तो मोबाईल दरीत पडून पूर्ण पुरावे नष्ट झालेले असतात. तर त्यानंतर प्रिया कोणती अजून मोठी चाल खेळून कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पुरावे गोळा करून सुभेदारांच्या घरात बॉम्ब फोडणार का हे तर आपण येणाऱ्या भागातच पाहणार.